प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी सातत्याने प्रयत्न करून येवल्यातील विद्यार्थी, भीम अनुयायी, नोकरदार, व्यापारी यांची प्रवासाची सोय व्हावी यासाठी पार्लमेंटमध्ये आवाज उठवला आणि सात गाड्यांना थांबा मिळावा यासाठी मागणी करून पाठपुरावा केला. शेवटी त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन तेरा ऑक्टोबर धर्मांतर घोषणेच्या पार्श्वभूमीवर भीम अनुयायी यांना फायदा मिळावा यासाठी प्रायोगिक तत्वावर अमरावती पुणे एक्सप्रेसला तीन दिवसांचा थांबा मिळाला. याकामी मंत्री छगन भुजबळ यांचा देखील प्रयत्न असून केंद्राकडे पत्रव्यवहार करून मागणी केली आहे. आज अमरावती पुणे येवला रेल्वे स्थानकात येताच महाविकास आघाडीचे योगेश सोनवणे, नानासाहेब शिंदे, बाळासाहेब कसबे, दीपक लाठे, सागर पडवळ आदी उपस्थित होते. गाडीला थांबा मिळाल्याने प्रवाशांनी देखील समाधान व्यक्त केले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मांतर घोषणेच्या निमित्ताने अ, पुणे अमरावती या एक्सप्रेसला आज या ठिकाणी अ, लोकप्रिय खासदार भास्करराव भगरे अ, व योगेशजी सोनवणे यांच्या प्रयत्नांना यश होऊन या ठिकाणी प्रायोगिक तत्वावर तीन दिवसाचा थांबा या एक्सप्रेसला दिलेला आहे. परंतु यापुढेही कायमस्वरूपी थांबा मिळवण्यासाठी महाविकास आघाडी आणि भगरे सर, खासदार भगरे सर हे प्रयत्नशील आहेत. येवला ही अ, मुक्तिभूमी तर आहेच, त्या अनुषंगाने वर्षभर या ठिकाणी अनुयायांची अ, येत असतात. त्याचप्रमाणे पैठणीची बाजारपेठ असल्यामुळे, त्याचप्रमाणे अ, पुणे येथे अ, अनेक विद्यार्थी आणि नोकरदार येवल्यामधून जात असतात, त्यांच्यासाठी ही गाडी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्या
आज रोजी आम्हाला असे समजले की अ, अमरावती पुणे एक्सप्रेस सुरू झालेला आहे. तर अ, आज पहिल्यांदाच मी प्रवास करतो आहे. मनमाड जायचं आहे मला आणि जळगाव पण डेली जातो मी. तर त्याच्यासाठी अ, कायमस्वरूपी ह्या गाडीला थांबा दिला तर आमची अडचण दूर होईल. बऱ्यापैकी आमचं जाणं येणं भुसावळ जळगाव डेली असतं. त्याच्यासाठी आपण ह्या गाडीला थांबा मिळावा ही विनंती.